अरुणोदय योजनेद्वारे बिचुकलेतील शेतकरी आणि ग्रामस्थांचा होणार उद्धार. ग्रामपंचायतीचा अभिनव उपक्रम. शहरी भाग असो अथवा ग्रामीण भाग, घंटा गाड्यांद्वारे संपूर्ण गावातील कचरा उचलून त्याची विल्हेवाट लावली जाते. मात्र koregaon तालुक्याच्या उत्तर भागातील बिचुकले या गावाने केवळ घंटा गाडी सुरू न करता घंटा गाडीसाठी वापरण्यात येणाऱ्या ट्रॅक्टरचा आता गावातील स्थानिक शेतकऱ्यांसाठी वापर करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. काळसिद्ध कोविड टास्क फोर्सच्या प्रमुख डॉक्टर अरुणाताई बर्गे यांच्या प्रेरणेतून हा उपक्रम हाती घेण्यात आला असून त्यास अरुणोदय हे नाव देण्यात आले आहे. बिचुकले गावाने संघटितपणे संपूर्ण गावाचा विकास व विकासाभिमुख कायापालट करण्याचा निर्धार केला असून लोकनियुक्त सरपंच प्रशांत पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये भाग घेतला आहे. अभियानाच्या पहिल्या दिवसापासून बिचुकले गावाने एकी दाखवत संपूर्ण गावाचे रुपडे बदलण्यासाठी परिश्रम घेण्यास सुरुवात केली आहे. koregaon विधानसभा मतदारसंघाचे विकासाभिमुख नेतृत्व आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकनियुक्त सरपंच प्रशांत पवार व ग्रामपंचायत सदस्यांनी एकत्रित येऊन विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर ग्रामपंचायतच्या स्वमालकीचा ट्रॅक्टर खरेदी केला आहे. या ट्रॅक्टरचे पूजन आमदार महेश शिंदे यांच्यासह जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, koregaon विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजा बर्गे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. त्यानंतर ट्रॅक्टर बिचुकले ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या सेवेसाठी अर्पण करण्यात आला. अभियानामध्ये सहभागी होत असताना डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनी उत्स्फूर्तपणे मार्गदर्शन केले. त्यांनी मौलिक विचार मांडल्याने बिचुकले गावाने यशाकडे वाटचाल सुरू केली आहे. त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अरुणोदय योजना या ट्रॅक्टरच्या उपक्रमासाठी जाहीर करण्यात आले आहे. बिचुकले गावाचा विस्तार आणि लोकवस्ती तसेच लोकसंख्येचा विचार करता सकाळच्या सुमारास घंटागाडी म्हणून या ट्रॅक्टरचा वापर केला जाणार आहे. त्यानंतर उर्वरित कालावधीत हा ट्रॅक्टर ग्रामस्थांच्या आणि शेतकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध व्हावा, त्यांची शेती फायद्यात यावी यासाठी हा ट्रॅक्टर शेतकऱ्यांना नाममात्र शुल्कामध्ये, तो देखील डिझेल खर्चामध्ये उपलब्ध करून दिला जाणार आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून स्थानिक शेतकऱ्यांची शेती फायद्यात यावी, त्यांच्या शेतमालाला दर मिळावा आणि त्यांचा उत्पादन खर्च कमी करून त्यांना आर्थिक उन्नती साधण्यासाठी पाठबळ देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात येत आहे. अरुणोदय योजना ही संपूर्ण राज्यासाठी रोड मॅप योजना ठरावी या पद्धतीने ग्रामस्थ आणि शेतकरी काम करणार आहेत. त्यांना ग्रामपंचायती पूर्ण ताकदीने सहकार्य करणार आहे. एकूणच बिचुकले येथील शेतकऱ्यांच्या आयुष्यात समृद्धीची नवीन पहाट उगवावी आणि बिचुकले गाव हे समृद्ध गाव म्हणून संपूर्ण देशभरात ओळखले जावे यासाठी प्रयत्न करत असल्याचे लोकनियुक्त सरपंच प्रशांत पवार यांनी सांगितले.